नमस्कार मित्र हो, मी प्रतीक विजय उकले. माझी एक छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करणार आहे आणि कवितेचा विषय आहे हल्ली माझा विश्वास कुणावर बसत नाही. पहाटेची शपथ किंवा गुवाहाटीची बैठक, पहाटेची शपथ असो किंवा गुवाहाटीची बैठक, मज्जा व खेळ यांचा झाला मतदारांनो, इथेच आपल्या जनतेचा बाजार झाला. नको मला या मतदानाचा हक्क, नको मला या मतदानाचा हक्क, आता विश्वास राहिला नाही या शाहीवर, कारण यांची वेळ खराब आहे, कारण यांची वेळ खराब आहे. म्हणून मी हल्ली हातात घड्याळ सुद्धा बांधत नाही, म्हणून मी हल्ली हातात घड्याळ सुद्धा बांधत नाही. आणि हाताला या मशालीचा चटका बसल्यापासून, हाताला या मशालीचा चटका बसल्यापासून धनुष्यबाणही हातात धरत नाही. आणि या कानाचं ऑपरेशन झाल्यामुळे, या कानाचं ऑपरेशन झाल्यामुळे त्या तुतारीचा आवाजही सहन होत नाही. आणि म्हणून माझा हल्ली कुणावरही विश्वास बसत नाही, हल्ली माझा कुणावरही विश्वास बसत नाही. गर्दीच्या या प्रवासात, गर्दीच्या या प्रवासात इंजिनच्या डब्यातून प्रवास करणं टाळतोय, कारण विश्वास होता माझा या निसर्गावर, कारण विश्वास होता या निसर्गावर, पण तोही माणसाप्रमाणे बदलतोय. उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा करतोय, उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा करतोय. त्यामुळे मला 12 महिने सर्दीचा व्हायरस झालाय, त्यामुळे मला 12 महिने सर्दीचा व्हायरस झालाय. त्यामुळे त्या कमळाचा वास सुद्धा मला येत नाही, त्यामुळे त्या कमळाचा मला वास सुद्धा येत नाही. आणि कोणीतरी म्हणलं मला, कोणीतरी हुशार माणसाने म्हणलं मला, अरे कमळाला वास असतो का? मी बोललो, बहुतेक त्यांनी अत्तर मारले असेल, कारण माझं नुकतंच मोतीबिंदू डोळ्याचं ऑपरेशन झाले, त्यामुळे मला पुढचं काही दिसत नाही. आणि हल्ली माझा विश्वास कुणावर बसत नाही, हल्ली माझा विश्वास कुणावर बसत नाही. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, PU Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.